कचोरी म्हटल्यानंतर भारतातल्याच काय तर जगातल्या तमाम जिभांचा सेन्सिटिव्ह सब्जेक्ट आहे. तर आपण आज मस्तपैकी कचोरी करायची बघूया कशी करायची आहे ते. हिरव्या डाळी डाळीच्या म्हणजे हिरव्या सालाच्या डाळीची मी बनवली आहे पौष्टिक म्हणून, कारण धुतलेली सालाची डाळीची नाही बनवली आहे. तर कशी करायची ती बघूया आपण. नमस्कार, मी जुई आणि जुईज किचन हॅक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बनवायला घेऊया. ही मोठी वाटी मी म्हणजे मी मोठी वाटी आणि एक छोटी वाटी असं दोनच, ते हे साधारण साधारण नियर अबाउट या दोन वाट्यांनी मी एवढं भरून आणि मैदा घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर कणिकही घेऊ शकता, मी आपलं दाखवायसाठी मैदा घेतला आहे. हे तेल आणि तूप मिक्स केलेलं आहे मी. तेल हे तूप थोडंसं पातळ होईल असं बघूया, तोपर्यंत याच्यात थोडासा ओवा टाकूया, थोडासा ओवा आणि थोडंसं मीठ टाकू आपण. हे एवढं मीठ टाकलेलं आहे आणि याला आता याच्यामध्ये तूप पातळ झालेलं आहे, थोडंसं ठेवलेलं होतं मी गॅसवर. तर आपण हे आता बोटाने ढवळते मी हवं तर थोडंसं. आणि आपण हे याच्यात भरपूर मुटका वळेसर, म्हणजे मुटका वळेसतोर असाच त्याला शब्द आहे आपल्याकडे मराठीमध्ये. सो आपण हे ढवळून मिक्स करून घेऊया याला. आणि तुम्ही बघू शकाल की खरंच मुटका वळेसतोर मूठ वळेसतोरच आपण एवढं तूप घातलेलं आहे त्याला, किंवा तेल घातलेलं आहे. तुम्हाला जे हवं ते घालू शकता, तेलही घातलं तरी चालेल, रिफाईंड ऑइल. फक्त वास ज्याला येणार नाही, पंजंट अगदी तीक्ष्ण वास येणार नाही असं तेल घाला. उगी सरसोचं वगैरे तेल घा घालू नका, मानवत नाही ते अशा पदार्थांना. मस्तपैकी तूप घातलं तर फंटास्टिक, बेटरच. छानपैकी याला चोळून घ्यायचं आहे या पिठाला. हे बघा चोळून घेतलं आणि याच्यात आता आपण पाणी टाकायला सुरुवात करूया. सुंदरसं मळून घेऊया याला एक मस्तपैकी दो छानसा, आणि अतिशय मऊसर मळायचं आहे याला छान असं, कारण आपण पाणी टाक टाकता क्षणी कुठे घट्ट कुठे सैल असं ते होतं, त्यामुळे हे छानच मळून घ्यायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे. मळून झाल्यानंतर आता आपण करूया सारणाची तयारी. हे बघा, काही ठिकाणी म्हणजे साधारण थंड प्रदेश वगैरे जिथे असतात, यू पी वगैरेकडे, तर तिथे काय करतात माहिती आहे का, की ह्या मैद्यामध्ये बाबा मी उकळतं पाणी टाकताना बघ टाकलेलं बघितलं आहे. सो मी एखाद दिवशी तोही प्रकार करून बघणार आहे. आता ही बघा, मी ही हिरवी डाळ घेतलेली आहे, सालासकटच घेतलेली आहे, धुवायच्या भानगडीत नाही. आणि आता आपण ती मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, जिरं टाकून घेऊया. हे हिरवी मिरचीचे तुकडे सध्या फ्रेश मिळत नाही आहे फारसं छान ऑलरेडी. हे थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि आलं टाकूया. आलं मी किसून आणि वाळवून ठेवलेलं आहे फ्रीजवर ठेवून, आणि त्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालू.
आणि हे एकदा फिरवून घेऊ आणि फिरवून झालं की उरलेली डाळ परत टाकू त्याच्यामध्ये. बघा आता दिस is final. हे जाडसर झालेलं आहे, जाडसर, हां, बारीक वगैरे काही करायचं नाही आहे. आणि पाणी न टाकता मी करून घेतलेलं आहे. आणि हे तेल ठेवलेलं आहे, याच्यावरती जिरं, हिंग, सोपेची पावडर हे आपण आधी घातलेलं आहे. जिरं त्याच्यावर घातलेलं आहे, हिंग हे थोडंसं तडतडलेलं आहे. आता याच्यामध्ये हिंग टाकलेलं आहे मी, हां. मग सोपेची पावडर टाकलेली आहे सगळी, ती दिसते तुम्हाला हिरवी ती. नंतर धण्याची पावडर टाकली आहे आणि लाल लाल छान तिखट, कारण आपण मिरची पण घातलेली आहे वाटणात, सो रंगापुरतं तिखट टाकायचं आहे आपल्याला हे लालसर. आणि थोडंसं थोडंसं झाल्यानंतर आपल्याला हळद पण घालायची आहे आणि मीठ घालून घेऊया. मीठ थोडंसं घालायचं आहे आता, कारण आपण त्याच्यामध्ये घातलेलं होतं. सो हे जस्ट थोडंसं वरतून आता ह्याच्यात बढिया असं हे परतवून घ्यायचं आहे बरं का. हे मी फास्ट पूर्ण हे मी शूट केलं आहे आणि हे मी फास्ट करते दाखवते तुम्हाला खूप, कारण काय होतं थोडंसं फास्ट दाखवायला मजा येते जरासं, अगदीच नुसते बाईट्स दाखवण्यापेक्षा. हे बघा, कारण ते फास्ट दाखवलं तरी त्याच्यामध्ये पूर्ण आपल्याला काय काय झालं असेल ते कळतं. थोडंसं मी तेल टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये एक सुटायसाठी सगळं बॅटर कडेनी फ्राय पॅनमध्ये. आता आपण एक गंमत करणार आहोत की मी याच्यामध्ये बेसन वापरतात, पण मी मस्तपैकी डाळ्यांची पावडर टाकलेली आहे, वापरली आहे. तर आपण आता बघूया ते पण कसं करायचं आहे ते. हे पूर्ण छान शिजलेलं आहे मस्त आणि याचा गोळा झालेला आहे, मी शिजवलेला आहे छान छान चेपून चेपून. तर हे बघा, ह्या अशा थोड्याशा डाळ्या घ्यायच्या आहेत आणि त्याची पावडर करून घ्यायची आहे मिक्सरमधनं आणि ही मी टाकून दिलेली आहे. याने होतं काय सांगू का, की आपण हे अगदी फुटाणे म्हणजे अतिशय व्यवस्थित असा कण ना कण भाजला गेलेला आयटम असतो. सो तो तो टाकला ना की एक विशिष्ट असा खमंगपणा येतो. बेसन टाकल्याने मग बेसन जर तू तुम्ही तुपामध्ये गुलबट रंगामध्ये जर का परतलं तरच काही बात बनते आणि नाही तर अदरवाईज. आता थोडीशी आपण सोप आणि सोपेची पावडर आणि आल्याची किस थोडासा टाकून घेतलेला आहे. आलं मी सुकवलेलं आहे, ते तेच घेतलेलं आहे आलं. तर बेसन आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यावं लागेल. सो त्यासाठी मी काय केलं आहे की डाळ्यांचीच पावडर केली आहे आणि खमंग मस्त अशी टेस्ट येते. आता तुम्हाला जर वाटत असेल ना की हे जरा जास्त घट्ट झालेलं आहे तर तुम्ही थोडंसं मऊसर पण करून घेऊ शकता, याला काही हरकत नाही आहे. आपण आणखीन याला मऊसर करून घेऊ शकतो. आता मी त्याला थंड केलेलं होतं आणि आपण याचे आता गोळे करून घेणार आहोत. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की याला ना तर मी मऊसर केलेलं आहे, मऊ म्हणजे मऊ आहेच ते, बट मोठे मोठे गोळे करते आहे, कारण मग ते काय होतं की एक एक पदार्थ करता करता जर तो खपला नाही तर तो फ्रीझरमध्ये मला ठेवून द्यावा लागेल फ्रीजमध्ये, आणि फ्रीजमध्ये अडचणी होत जातील, सतत पडत राहील ते शिळं शिळावण, कारण एवढं काही खाल्लं जात नाही. तर मी आता याचे सगळ्याचेच ला हे करून घेते आहे, गोळे करून घेते आहे. फक्त मी तुम्हाला दाखवते हे आहे की अशा प्रकारे तुम्ही छानशी त्याचं बॅटर करू शकता. थोडंसं पातळ पण करायचं आहे. आता थोडं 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 काढून आणि मी एक दहा कचोऱ्यांनी एवढं बॅटर असे दहा गोळे केलेले आहेत याचे. हे बघा, आता मी सगळ्याचे मस्त छान गोळे केलेले आहेत. आता आपण मैदा हा मळून घेऊया. छानपैकी मऊ मऊसूत झालेला आहे छान हा. थोडंसं मी याला तेल लावते आता आणि मस्त बनवूया आपण याला. तर हा जे मैद्याचं ह्याला थोडंसं आणखीन घट्ट चालू शकतं, आणि सो मैद्याच्या कन्सिस्टन्सीला ते आणायचं आहे की त्याच्या कन्सिस्टन्सीला मैदा आणायचा आहे हे तुम्ही बघायचं. पण साधारण मैदा हा छानपैकी मऊसरच झाला पाहिजे जसा तुम्हाला दिसतोय तसा. म्हणूनच मी म्हटलं की जे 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 आपण सारण केलेलं आहे ना, तर ते थोडंसं आणखीन तुम्हाला पाणी थोडंसं त्याच्यामध्ये शिपका मारून आणि मऊसर करून घेता येईल. गोड पदार्थांमध्ये जसं आपण दूध टाकतो तसं याच्यामध्ये पाणीच टाकावं. आता ह्याच्या हा दहा ह्याच्या पण दहा गोळे मी करून घेतलेले आहेत. हे बघा, थोडंसं ॲडजस्ट करून करून एक काढ दोन काढ करून थोडे थोडे करून आणि आपण हे दहा गोळे त्याचे करून घेतलेले आहेत. ये हो गए भाई हमारे दस गोले. ये देखो, ये दस वो दस. आता आपण तळायला घेऊया आणि भरायला इतकं मजेदार आहे ना हे की काहीच करावं लागत नाही. तुम्ही बघा गंमत. आता मी थोडासा मैदा त्या ताटलीमध्ये घेऊन घेतलेला आहे, अगदी थोडा घेतलेला आहे हाताला लावण्यापुरता. आता हा मैदा घेतला मी, थोडासा हाताला चिटकू नये म्हणून लावलेला आहे, बस तो आता हातावर ठेवला आहे हा गोळा. आणि जस्ट दाबायचं आहे आपल्याला, काहीच नाही करायचं ना वाटी करायची आहे त्याची ना काही, त्या त्याच्याभोवती दाबायचं आणि ओढायचं आहे. ही झाली कचोरी. बघा दुसरं, नुसता तो गोळा आतमध्ये दाबायचा आहे मैद्यावरती की आला सगळं पीठवरती. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला दाबून घ्यायचं आहे हाताने, अंगठ्याच्या गादीने नीट दाबून घ्यायचं. ये देखो, फटकन आतमध्ये चालला जातो तो गोळा, पटकन अगदी दाबल्याबरोबर मस्त. त्याला काही वाटी बिटी करावी लागत नाही, असा खड्डा करावा लागत नाही, लेंदी प्रकार नाही आहे. सरळ तो गोळा आतमध्ये दाबायचा आणि कणिक वरती बाहेरचं मैद्याचं आवरण खेचून घ्यायचं समोर की झालं. हे झाले आता आपले सगळ्या कचोऱ्या तयार. आता आपण तळूया आणि तळलेलं तळताना अत्यंत मीडियम म्हणजे अत्यंत स्लो आचेवर तळायचं हे, अत्यंत स्लो. तुम्ही बघितलं असेल हलवायाकडे जवळपास पाच पंचवीस कचोऱ्या अशाच नुसत्याच आपल्या खद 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 करून तळत असतात, तळल्या जात असतात त्या, अत्यंत स्लो. तर तसंच्या तसं टेक्निक आपल्याला वापरून आणि स्लोच तळायचं आहे ते. अजिबात घाई करायची नाही आहे, गॅस वाढवायचा नाही आहे, फक्त तेल तापलेलं असावं आणि मंद तळणं चालू आहे असं करावं. अतिशय मंद आच घ्यावी छानसं. म्हणजे काय होतं की ते कोटिंग खस्ता होतं, आतपर्यंत हीट पोचते. नाहीतर तुम्ही भरभर भरभर जाड्या याच्यावर केलं ना तर काय होईल की आतलं थोडंसं तुम्हाला शिजल्यासारखं लागू शकतं. म्हणजे जशी पोळी किंवा काहीतरी असं जाडसर पदार्थ कणकेचा शिजला आहे बुवा आतून नुसता, तो खस्ता कुरकुरीत वगैरे होणार नाही, तो शिजेल भलेही. सो ह्याच्यासाठी आपल्याला सगळं कुरकुरीत आणि खस्ता जर आतलं आवरण करायचं आहे ना तर त्याच्यामधलं ते मोहन जे आपण घातलेलं आहे, बघा ही कशी मस्त जाडजूड छान झाली आहे, तर त्याच्यातलं आतलं मोहनसुद्धा तापलं पाहिजे आणि त्या आतल्या मोहन तापलेल्या मोहननी त्या आतलं ते कणिक असतं, आवरण असतं, ते आतून शिजून निघालं पाहिजे. मोहन यासाठीच घालतात ॲक्च्युली की त्याच्यामध्ये तो जो अंश असतो ना तो बाहेरच्या टेम्परेचरला कम्पेअर करतो आणि नंतर मग ते सगळं फुगायला शिजायला लागतं. हे ह्याच्या मागचं टेक्निक आहे मोहन घालण्यामागचं. आणि त्यामुळे मंद आचेवर पण आपल्याला हे तळायचंच आहे. मंद आचेवर जेव्हा तळू तेव्हाच ते आतपर्यंत पूर्ण खस्ता होऊन त्याचं पाणी एव्हॅपोरेट होत जाईल. ये देखो हो गई हमारी कचौड़ी. अब इसमें इमली की चटनी है और केचप है और हम है और आप है, भाई आने दो. ये देखो, आता ही जास्त भरलेली वाटते आहे, म्हणजे मी तुम्हाला आधीच मजबुरी सांगितली की बनवलेला पदार्थ मला लवकर संपवायचा असतो. बाकी याच्यामध्ये इतक्या बॅटरमध्ये वीस एक कचोऱ्या ऑलरेडी झाल्या असत्या खरं म्हणजे.